चला मग टॉर्च घ्या रसिक, टॉर्च घ्या पटकन. तीन बॉलची मॅच. चला तीन बॉलची मॅच. एका बाजूला विनायक, त्याच्या जोडीला मानव, दोन्ही संघांमध्ये ही जगदोजद. टॉर्च. अरे यार, हा दुष्काळात तेरावा महिना झाला. टॉर्च, टॉर्च कोणी जिंकला? वळके का? वळके संघाने टॉर्च विन जिंकलाय. प्रथम विनायक डिसिजन बॅट का? कोण जिंकलाय टॉर्च? वेळाच ते जिंकलाय का? वेळाच ते टॉर्च जिंकलाय. Bat first. तीन बॉलची मॅच, फक्त तीन बॉल, तीन बॉल खेळा आणि तब्बल पंचवीस हजार जिंका. चला बॅट्समन त्वरित आतमध्ये, वेळाच ते चला आतमध्ये चला, बॅट्समन घेऊन आतमध्ये या. लावला असता ना इथं आपण पळायचं सेरेमनी. वाटून घ्या, बस झाला आता. उम्या उम्या शेवटचे दोन टीम आहेत ना, सोळा टीमला आहे ना, सेम सेम प्राइस ठेवायची, टेन्शन नाही राहत.
बॅट्समन कोण आहे? मानव आणि कोण आहे?
हा, आणि ट्रॉफीज पण सेम आणायच्या.
विपुल.
चला सामन्याला होते सुरुवात. गोलंदाजी सुनील, स्ट्राईक एंडला, स्ट्राईक एंडला सेतुल. ओ डॉट डॉट बॉल, पहिला बॉल डॉट. चला दुसरा टाका, दुसरा टाका. इकडे आम्हाला सुद्धा आता चष्मा लावावा लागेल, दिसत नाहीये.
डान्सिंग डाऊन the wicket खेळण्याचा प्रयत्न. एक धाव घेतली, दुसरीचा प्रयत्न, दुसरी धाव घेत असताना फलंदाज बाद. शेवटचा चेंडू येणं बाकी. चला नॉन स्ट्राईक एंडसाठी फलंदाज जायचंय. शेवटचा बॉल, धावफलकावरती धावा एकच, फक्त आणि फक्त एकच धाव, एकच धाव, एक धाव, एक फक्त आणि फक्त एकच धाव आले. दोन धावेचं टार्गेट. चला आतमध्ये चला. आता सुनील, सुनील ना, सुनील सुनील आपण त्याला दिलेत ते शंभर, आता शंभर टाकताय का? हे मग त्याचे होऊन जातील, मगाचे पण त्याचेच होते. सुनील साठी कॅश प्राईज आलंय. मग मधुकरजी गायकर यांच्याकडनं शंभर रुपयाचं कॅश प्राईज सुनील साठी आलंय. आणि एक कॅश प्राईज होतं ते सेतुलचं कदाचित होतं, शंभर रुपयाचं कॅश प्राईज ते माझ्याकडे आहे. सेतुल नंतर घेऊन जा आणि मला आठवण द्या करून. दोन धावेची गरज. स्ट्राईकला विनायक, नॉन स्ट्राईक एनला स्वप्नील. यस, बॉलरसाठी सेतुल, सेतुल दोन धावेची गरज. स्ट्राईकला विनायक, नॉन स्ट्राईक साठी स्वप्नील. एक एक धाव घेतली का? एक धाव घेतली आहे. मॅच टाय, एका धावेची गरज, दोन चेंडू एक धाव. स्ट्राईक साठी स्वप्नील आता. पुढचा बॉल, पुढचा बॉल स्वप्नील साठी. एक धाव घेतली आहे आणि विजयी संघ या स्पर्धेचा चॅम्पियन संघ ठरलाय वळके बी संघ. आता ह्याच पानावर घेतोय. प्रथम कोण आला? वळके ना?